नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस भारतीय शेअर बाजारासाठी खूपच धक्कादायक ठरला. सेन्सेक्स आठशे अठ्ठेचाळीस अंकांनी तर निफ्टी दोनशे अंकांनी कोसळला, ज्यामुळे गुंतवणूकदारांचे तब्बल पाच लाख कोटींचे नुकसान झाले आहे. चला यावर सविस्तर नजर टाकूया. सेन्सेक्स शहात्तर हजार दोनशे चोवीस पूर्णांक एकोणऐंशीवर तर निफ्टी तेवीस हजार एकशे सत्तावीस पूर्णांक सत्तरवर बंद झाला. मिडकॅप आणि स्मॉल कॅप बाजार स्तर दोन टक्केपेक्षा जास्त घसरले. गुंतवणूकदारांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. विदेशी गुंतवणूकदारांनी सतत विक्री सुरू ठेवली आहे. अमेरिकन डॉलरच्या मजबूतीमुळे एफ पी आयजने एकावन्न हजार कोटींच्या शेअर्सची विक्री केली आहे. याशिवाय ज जागतिक व्यापारातील अस्थिरता आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्यापार धोरणामुळेही बाजाराला फटका बसला आहे. केंद्रीय अर्थसंकल्प एक फेब्रुवारीला येणार आहे. गुंतवणूकदारांनी शांत राहून दीर्घकालीन गुंतवणुकीवर भर द्यावा आणि बाजाराच्या हालचालींवर लक्ष ठेवावे. मित्रांनो, बाजारातील बदलत्या परिस्थितीतही संधी असते. माहितीपूर्ण आणि सावध निर्णय घ्या. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी R B Marathi cornar ला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.